चंदगड तालुक्यातील मलतवाडीच्या जवानाची चटका लावणारी एक्झिट. बेळगाव येथील मिलिटरी हॉस्पिटलमध्ये अल्पशा आजारानं झालं दुःखद निधन. जम्मू काश्मीरमधील रामबन इथं बजावत होते सेवा. चंदगड तालुक्यातील मलतवाडी गावचे सुपुत्र हवालदार नाना वाकोजी पाटील यांचं बेळगाव येथील मिलिटरी हॉस्पिटलमध्ये अल्पशा आजारानं दुःखद निधन झालं. आपल्या कर्तव्यात सदैव तत्पर असलेल्या या वीर जवानाच्या मृत्यूनं संपूर्ण तालुका शोकसागरात बुडालाय. जम्मू काश्मीरमधील रामबन इथं सेवा बजावत असताना त्यांना किरकोळ त्रास जाणवत होता. उपचारासाठी ते बेळगावच्या मिलिटरी हॉस्पिटलमध्ये दाखल झाले होते. मात्र उपचारादरम्यान त्यांनी अखेरचा श्वास घेतला. रविवारी दुपारी तिरंग्यात लपेटलेले त्यांचे पार्थिव मलतवाडी गावात आणले गेले. गावकऱ्यांनी आपल्या लाडक्या जवानाला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. वीर जवान अमर रहे या घोषणांनी परिसर दुमदुमला. पार्थिवावर गावातील स्मशानभूमीत सायंकाळी 4:30 वाजता अंत्यसंस्कार करण्यात आले. 15 वर्षीय मुलगा रुद्र यानं पार्थिवाला भडाग्नी दिला. हवालदार पाटील यांनी 22 वर्ष सैन्यदलात सेवा बजावली होती. सिग्नल रेजिमेंट युनिटमध्ये ते कार्यरत होते आणि येत्या फेब्रुवारीत सेवानिवृत्त होणार होते. त्यांचं निधन गावासाठी मोठा धक्का ठरलं. अत्यंत कष्टातून सैन्यात प्रवेश मिळवून त्यांनी देशसेवा केली होती. त्यांच्या पश्चात पत्नी, 2 बहिणी, मुलगा आणि मुलगी असा परिवार आहे. माजी आमदार राजेश पाटील, भरमूअण्णा पाटील तसंच मराठा लाईट इन्फंट्रीतील सहकाऱ्यांनी पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. गावकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू होते, पण आपल्या वीर जवानाबद्दल अभिमानही होता.
दारात तुळस कौलारू कळस देव्हाऱ्यात तुझा मान. दीनांचा देव्हारा सोडून मोकळा श्रीरंग परतला. माझा आनंद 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 हरपला. माझा आनंद.